स्वराज्याचं बीज आता हळूहळू रुजायला लागलं होतं. शिवबाराजे हळूहळू जबाबदारी समजून घेत होते, पण नियतीला मा जिजाऊंची अजून परीक्षाच घ्यायची होती. म्हणून पुढे आदिलशाहीने शहाजीराजे भोसले यांना कैद केलं. हा केवळ एका सरदाराचा अटक नव्हता, तो स्वराज्याच्या स्वप्नावर घातलेला घाव होता. एका बाजूला स्वराज्याचा संघर्ष वाढत होता आणि दुसऱ्या बाजूला पती शत्रूच्या कैदेत. याने मा jijau ढवळून निघाल्या. पत्नी म्हणून त्यांचं काळीज थरथरलं, पण त्या खचल्या नाहीत, कारण त्या जाणून होत्या जर त्या डगमगल्या तर शिवबा डगमगतील, म्हणून जर शिवबा डगमगले तर स्वराज्याचं स्वप्न कोसळेल. त्यांनी स्वतःला सावरलं, पण नियतीला मा जिजाऊंची परीक्षाच घ्यायची होती. म्हणून की काय, पुढे इसवी सन सोळाशे चोपन्न मध्ये कनकगिरीच्या युद्धात मा जिजाऊंचे ज्येष्ठ पुत्र संभाजीराजे भोसले रणांगणावर लढत असतात. त्यावेळेस युद्धाच्या गोंगाटात शत्रूच्या तोफेचा एक गोळा संभाजीराजेंना लागला आणि संभाजीराजे रणांगणावर वीरमरण पावले. ही बातमी जेव्हा मा जिजाऊंच्या कानावर आली, क्षणभर त्या स्तब्ध झाल्या. आई म्हणून त्यांचं काळीज तुटलं, डोळ्यांसमोर पुत्राचं बालपण तरळून गेलं. पण त्याचवेळी त्यांनी पाहिलं शिवबाराजे आतून कोलमडत होते. राजा म्हणून नव्हे तर माणूस म्हणून शिवबाराजे हादरत होते आणि इथेच इतिहासाला कलाटणी मिळाली. मा जिजाऊंनी स्वतःचे दुःख गिळून टाकलं, डोळ्यातले अश्रू आत लपवले. आईने स्वतःला सावरलं, का तर राजासाठी. आणि त्या म्हणाल्या, माझे दुःख मोठं आहे शिवबा, पण स्वराज्य त्याहून मोठं आहे, तू खचू नकोस. ही वाक्य फक्त एका मातेची नव्हती, ती स्वराज्य जननीची आज्ञा होती. त्या क्षणी आईने अश्रू लपवले आणि राजा उभा राहिला, कारण त्या जाणून होत्या स्वराज्य भावनांवर नाही तर धैर्यावर उभं राहतं. आणि म्हणूनच त्या वेदनेतूनही त्या राजा घडवत राहिल्या. स्वराज्य उत्तरोत्तर बळकट होत होते. पुढे जेव्हा जून सोळाशे एकोणसाठ मध्ये अफजल खान नावाचा वादळ स्वराज्यावर गोंगावू लागलं, तेव्हा त्या वादळाचा निपात करण्यासाठी शिवबाराजे मा जिजाऊंकडे गेलेत. तेव्हा मा jijau कडाडल्या आणि म्हणाल्या, राजे खानाचा हिशोब चुकता करा, तुळजाभवानी विठोबा रुक्माईला घाव घालणारा हवाय आम्हाला राजे. तेव्हा शिवबाराजे म्हणाले, मा साहेब, कदाचित आम्ही खानाच्या तावडीतून परत आलोच नाही तर. तेव्हा कडाडली swarajyajanani आणि ठामपणे म्हणाली, राजे तुम्ही परत नाही आलात तर ही jijau समजेल स्वराज्याला अर्पण केला पुत्र, आणि स्वतःच्या मनाला म्हणेल पहिल्यापासूनच निपत्रक होती मी म्हणून. शिवबा घडले ना तर याच निस्वार्थ प्रेरणेने. आणि पुढे बघता बघता शिवबाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढला. पण नियतीला आणखीन काही वेगळंच मंजूर होतं, कारण त्याच काळात शंभूबाळ फक्त दोन वर्षाचे असताना मातृछत्रात पोरके झाले. त्यांची संपूर्ण जबाबदारी मा जिजाऊंवर आली. पण त्यावेळी दुसरा शिवबा घडवण्याचे सामर्थ्य त्या मातेमध्ये होते. आणि मा jijau नावाच्या चालत्या बोलत्या विद्यापीठात शिवबाराजांनंतर पुन्हा एकदा सुरू झालं पराक्रमाचं, धर्मरक्षणाचं, कर्तव्याचं शिक्षण शंभूबाळाचं. इकडे शिवबाराजे अफजल खानाचा कोथळा फारून स्वराज्याच्या मोहिमेवर होते आणि स्वराज्याचा कारभार आता मा jijau पाहत होत्या. पण त्यांच्या कारभाराची खरी कसोटी यायची अजून बाकी होती. ती कसोटी कशी लागली आणि ती कशी आली ते आपण येणाऱ्या पुढच्या भागामध्ये पाहूया. जय jijau, जय शिवराय, जय शंभूराजे.